नमस्कार, मी वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी, सदगुरुदेन सोशल फाउंडेशन पट्टणकडोली, पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ पट्टणकडोली यांच्या वतीनं या ठिकाणी आयुर्वेदिक पद्धतीनं औषधोपचार सेवा आणि निरोगी आयुष्यासाठी लागणारे सर्व प्रकारचे मार्गदर्शन या विषयाला अनुसरून मी या ठिकाणी अनेक वर्ष झालं काम करत असून सध्याच्या जीवनामध्ये मानवी जीवनाला अत्यावश्यक असणारी गोष्ट म्हणजे निरोगी आयुष्य जगण्यासाठी आयुर्वेदाची कितपत आवश्यकता आहे. आयुर्वेदिक पद्धतीनं माणूस जीवन किती असह्य असणाऱ्या वेदनासुद्धा पूर्णपणे नाहीशा करून जीवन अतिशय चांगल्या पद्धतीनं जीवन जगू शकतो. यासाठी अनेको लोकांना मी मार्गदर्शन करत असतो. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक पेशंटला, प्रत्येक रुग्णावरती माझी हीच अपेक्षा असते की त्यांना आयुर्वेदिक पद्धतीनं जीवन जगावं. जीवन जगत असताना सुद्धा अनेको आजारांना सामोरं जावं लागतं. रोजचा आजच्या धावपळीतला टेन्शन, ताणतणाव बघता लोकांना अनेक रोगांना सामोरं जावं लागते. तर यासाठी आयुर्वेदिक पद्धतीनं जीवन जगून आपण कशा प्रकारे आनंदानं जगू शकतो याचं रोज मी लोकांना मार्गदर्शन करत असतो. या पद्धतीनं आज तसं बघितलं तर आयुर्वेदाची नितांत आवश्यकता प्रत्येक मानवी जीवनाला भासत आहे. तर ही गरज लक्षात घेता आपण कशा पद्धतीनं आयुर्वेदाचा वापर जीवनामध्ये करू शकतो, आपल्या अवतीभोवती असणाऱ्या अनेकविध निसर्गानं दिलेल्या अनमोल वस्तूंचा वापर करून आपण आपल्या जीवनामध्ये आनंद घेऊ शकतो. तर सदगुरुदेन सोशल फाउंडेशन पट्टणकडोली यांच्या वतीनं या ठिकाणी ही शाखा सुरू करण्यात आलेली आहे. पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ ही शाखा या ठिकाणी सुरू असून या शाखेमार्फत ब्रँचच्या वतीनं मी डॉक्टर वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी या ठिकाणी अनेक प्रकारे लोकांना वेगवेगळ्या वेदना, यातना यापासून मुक्त करत असताना आयुर्वेदाची खरी गरज लक्षात आणून देण्याचं काम करत असून आयुर्वेदानं तसं बघितलं तर प्राचीन काळापासून हजारो वर्षाचा इतिहास आहे आयुर्वेदाला. आयुर्वेदाच्या माध्यमातून अनेक मोठमोठे विकार कायमस्वरूपी नष्ट करता येतात. अगदी कॅन्सर, लकवा, पॅरालिसिस सारखे विकार आपण लिलिया बरे करू शकतो. आज तसं बघितलं तर दिवसागणिक विकारांची संख्या, आजारांची संख्या वाढत आहे.
तर ही संख्या वाढण्यामागचं कारणसुद्धा मानसिक ताणतणाव, जो माणसाला स्ट्रेस उत्पन्न होतो दिवसागणिक आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये, तर त्याचं कारणसुद्धा एकच आहे की माणूस आर्थिक ओढाताणीतून जात असताना स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि या आरोग्याकडे दुर्लक्ष करून माणूस आपलं आरोग्य पूर्णपणे धोक्यात आणत चालला आहे. सध्याचा आहार, विहार आणि निसर्गोपचार या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून माणूस कृत्रिम पद्धतीनं जीवन जगण्याकडं त्याचा कल वाढत आहे. तर यासाठी लोकांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करण्याचा करण्याचा माझा प्रयास असतो. येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी आवर्जून आयुर्वेदाकडे खेचण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या जीवनामध्ये आयुर्वेद किती महत्त्वाचा आहे, आयुर्वेदानं आपण चांगल्या पद्धतीनं कसं जीवन जगू शकतो, आयुर्वेदानं मोठमोठे विकार होण्यापासून बचाव करू शकतो. आता रोग झाल्यानंतर आपण डॉक्टरकडे अवश्य जातो, पण तो रोग होऊच नये याच्यासाठी आपण कसा प्रयत्न करावा हे सुद्धा आयुर्वेदाच्या माध्यमातून मी लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपल्या या पट्टणकोडोलीच्या शाखेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रुग्ण येतात, अनेक लांबून येतात. तर त्यांना लागणाऱ्या सगळ्या सेवा सुविधा म्हणजे अगदी नाव नोंदणीपासून ते नाडी परीक्षण असेल, युरिन टेस्ट असेल, या ठिकाणी आरोग्यविषयक तपासणी असेल किंवा औषधोपचार असेल, तर या सगळ्या सेवा सुविधा आम्ही या ठिकाणी व्यवस्थित राबवत असून लोकांना याचा पुरेपूर रिझल्ट देत आहोत. मूळव्याध, मुतखडा, दमा, धाप अशा विकारावरती सरासरी तसं बघितलं तर रुग्ण आल्यानंतर एका महिन्यातच तो क्लिअर होतो. अशी वस्तुस्थिती आज आमच्या शाखेमधून लोक रुग्णांना अनुभवायला मिळते. रुग्ण आता तसं बघितलं तर रुग्ण त्याचा आहार विहार, त्यानं पाळणार पाळलं जाणारं पथ्य यावर विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. कारण रुग्ण काय करतो, औषध घेऊन गेल्यानंतर त्याचा वापर कितपत करतो, शरीरामध्ये त्याच्या पूर्वीचा मेडिसिन ड्रगचा वापर काय झालेला आहे का, किंवा आता सद्यस्थितीला त्याला कुठलं व्यसन आहे का, तो पथ्यपाणी व्यवस्थित पाळतो की नाही, यासाठी सुद्धा आम्ही दक्षता घेतो. अगदी सुरुवातीपासून त्या पेशंटचा फॉलोअप घेऊन त्याला व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो किंवा त्याला व्यसनापासून अलिप्त करण्याचा सुद्धा पुरेपूर प्रयत्न करतो आणि पेशंटला लवकरात लवकर बरं वाटण्यासाठी ज्या काय सेवा सुविधा राबवता येतील तेवढा जास्तीत जास्त प्रयास आमचा असतो. तर हे आयुर्वेद अनेक वर्षापासून चालेला चालत आलेला हा नैसर्गिक स्रोत आम्ही जपण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ गेली तीस वर्ष झालं सदगुरुदेन सोशल फाउंडेशन या माध्यमातून त्यांच्या होणाऱ्या तयार होणाऱ्या जागोजागी ज्या ब्रँचेस आहेत त्यामधून या ठिकाणी पट्टणकडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी अतिशय चांगली सेवा सुविधा राबवण्याचा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा, घरोघरी आयुर्वेदिक सेवा पुरवण्याचा आमचा प्रयास आहे. येणाऱ्या काळामध्ये हर प्रकारच्या पेशंटला त्याच्या कोणत्याच विकारासाठी त्याला इतरत्र भटकावं लागू नये आणि कायमस्वरूपी त्याच्या वेदनेतून, त्याच्या यातनामधून त्याला मुक्त करण्याचा प्रयास या ठिकाणी आमचा राबवण्याचा संकल्प आहे. या ठिकाणी पट्टणकडोली या ठिकाणी ही सदरची सेवा राबवत असताना आम्ही या ठिकाणी लोकांना आल्यापासून तो पेशंट उपचार घेऊन जाईपर्यंत आमचा सांगण्याचा दृष्टिकोन किंवा आमचा सांगण्याचा एकच प्रयास असतो की आयुर्वेदानं मोठमोठे विकार कायमस्वरूपी बरे होतात. आयुर्वेद हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. आयुर्वेदामुळं आपण कायमस्वरूपी आनंदी जीवन जगू शकतो. आयुर्वेदामध्ये पथ्यपाळणी पाळणंसुद्धा आवश्यक आहे. निर्व्यसनी जीवन जगल्यास आयुर्वेदाशिवाय दुसरा सहारा नाही आहे आणि आयुर्वेदाशिवाय आपण जीवन जगूच शकत नाही. हे सगळं पटवून देण्याचं कार्य अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही करत असतो. आज या ठिकाणी आमच्या पट्टणकोडोलीच्या ब्रँचमध्ये सर्व प्रकारचे प्रॉडक्ट हे आयुर्वेदिक असून कुठल्याही पद्धतीचा केमिकल वापर, रासायनिक वापर आमच्या प्रॉडक्टमध्ये होत नाही आहे. लोकांना कुठल्याही पद्धतीचा साईड इफेक्ट नावाची संकल्पनाच आमच्यामध्ये राबवली जात नाही, कारण आयुर्वेद हा पूर्णपणे आयुर्वेद असतो. तर त्या पद्धतीनं आम्ही लोकांना ती सेवा देण्याचं काम करतोय. या ठिकाणी सदगुरुदेन सोशल फाउंडेशन या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून ही सेवा सुविधा पुरवत असताना मी वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी गेली तीस वर्ष झाले या संस्थेमध्ये अविरत कार्यरत असून लोकांना सेवा सुविधा देत असताना सुद्धा अतिशय सुंदररित्या आणि अतिशय प्रेमानं त्यांच्याशी वर्तणूक करून लोकांपर्यंत ही सेवा सुविधा अनेको लोकांपर्यंत पोहोचवावी. आमच्याकडे येणारा रुग्णच अनेको लोकांपर्यंत ही सेवा पुरवण्याचं काम करत असतो. प्रचार प्रसाराचं काम काम तसं बघितलं तर रुग्णच करत असतो, कारण रुग्णांना येणारा रिझल्ट हाच खूप महत्त्वाचा असतो. याशिवाय आज या ठिकाणी जवळजवळ जी सेवा राबवत आहोत या सेवेमध्ये सर्व प्रकारच्या सेवा सुविधा आणि त्यासोबत Panchakarma विषयक सुविधासुद्धा आम्ही ॲड केलेली आहे. या Panchakarma विषयक सेवेमध्ये अतिशय महागडी समजली जाणारी Panchakarma सेवा जी सर्वसामान्य लोकांना मिळत नाही ती सेवासुद्धा आम्ही सर्वसामान्य लोकांना अगदी नगण्य दरामध्ये, नगण्य म्हणजे एकदम अल्पशुल्कमध्ये अल्पशुल्कामध्ये या ठिकाणी राबवलेली आहे. अगदी पोटशुद्धीपासून वेगवेगळ्या बस्ती असतील, मानेची बस्ती, कमरेची बस्ती, पोटाची बस्ती, वमन, विरेचन, कटिबस्ती अशा सर्व प्रकारच्या आयुर्वेदिक सेवा सुविधा या ठिकाणी राबवली जाणारी स्टीम बाथची सेवा सुविधा असेल, मसाज प्रक्रिया असेल, लोकांना आरामदायक दिलासा देणारी पोटशुद्धीची प्रक्रिया असेल, ह्या सर्व प्रक्रिया आयुर्वेदिक एकाच छताखाली आम्ही या ठिकाणी राबवण्याचा संकल्प राबवत आहोत. या ठिकाणी लोकांना अनेक प्रकारे त्यांची सेवा सुविधा कशी निर्माण करता येईल, या ठिकाणी आम्ही येणाऱ्या लांबून पेशंटना निवासी सोय कशी करता येईल, त्यांची राहण्याची सुद्धा आबाळ होऊ नये, त्यांना राहता सुद्धा यावं, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था व्हावी, इतपत सेवा सुविधा पूर्णपणे राबवण्याचा प्रयत्न आमचा असून येणाऱ्या काळामध्ये या एका छताखाली सर्व गुण संपन्न अशी टोटल आयुर्वेदिक सेवा सुविधा लोकांपर्यंत पोहोचावी हा आमचा प्रयास आहे. सदर सेवा सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन पारंपरिक आयुर्वेदिक सेवापीठ पट्टणकडोली यांच्या वतीनं वैद्यराज डॉक्टर पुरुषोत्तम निरंकारी आणि त्यांचा सर्व स्टाफ मिळून आम्ही ह्या ठिकाणी राबवत आहोत. तर <clears throat> माझा फोन नंबर तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुमच्याकडे सेव्ह करू शकता. मी डॉक्टर वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी, माझा मोबाईल नंबर आहे seven four four seven five four six seven six nine. Mobile number अनेकदा नोट करून घ्या, seven four four seven five four six seven six nine. ह्या नंबरवरती तुम्ही कुठलीही सेवा सुविधा असो त्याबद्दल निसंकोच विचारू शकता किंवा तुमच्या आरोग्यविषयक तक्रारी असतील, तुमच्या घरी नातेवाईकांत कोणी रुग्ण असतील, जे असह्य रोगाने बेजार झाले असतील यांच्याविषयी सुद्धा माहिती मार्गदर्शन घेऊ शकता आणि या रोगापासून मुक्त करण्याकरता इथली अपॉइंटमेंट घेण्यासाठी सुद्धा तुम्ही या नंबरचा वापर करू शकता आणि आमच्याशी संपर्क करू शकता. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कोणत्याही विकारासाठी अपॉइंटमेंट घेऊन या ठिकाणी जर आलात तर तुमची सर्व सेवा सुविधा या ठिकाणी व्यवस्थित राबवण्याचं आमचं कार्य सदोदित सुरू राहील. धन्यवाद.